हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात झाल्यानंतर ना आपले घरातील कामांना सुरुवात होते. तर आता इथे ना आज मी व्हिडिओची सुरुवात क्लिनिंगपासूनच केलेली आहे, कारण की रोज रोज व्हिडिओची सुरुवात आपली किचनपासूनच होते. तर म्हटलं चला आज थोडंसं चेंज जे आहे ते व्हिडिओचं स्टार्टिंग आपण करूयात. तर आता इथे ना आज मी सकाळी हॉलची जी साफसफाई आहे ना तर ती करायला घेतलेली होती आणि त्यानंतर मग बेडरूमची जी साफसफाई आहे तर ती करायला घेतली. तर आता आज संडे होता तर त्याच्यामुळे जीविकासुद्धा घरी होती. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तर तो संडेच्या दिवशीचा आहे आणि हे माझं संडेच्या दिवशीचं रुटीन आहे जे की मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि संडेचा दिवस म्हटलं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अगदी निवांत अशा होत राहतात. घरातील साफसफाईसोबतच मग इतरही कामे जी आहेत तर ती मी अगदी निवांत करते. संडेच्या दिवशी जास्त काही मी घाई गडबड वगैरे करतच नाही, कारण की इतर दिवशी तर एकतर आपली खूपच जास्त धावपळ जी आहे तर ती होत असते आणि संडेचा दिवस असा असतो की त्या दिवशी जे आहे ते आपण निवांत असतो. त्याच्यामुळे असं वाटतं की चला एखादा दिवस तरी का होईना आपण सगळी कामं जी आहेत तर ती निवांत करूयात. रोज तर खूपच धावपळ आपली होत असते आणि काही ना काहीतरी आपली कामंसुद्धा एक्स्ट्राची होत राहतात. म्हणून आठवड्यातून एक दिवस जो आहे तो आपण स्वतःसाठी द्यायचा आणि सगळी कामं जी आहेत तर ती निवांत करत राहायचं, असं निदान मला तरी वाटतं. त्यानंतर ना आता इथे जीविकाला आहेत ना मी तिच्या बॅगमधल्या सगळ्या बुक्स वगैरे ज्या आहेत ना तर त्या बाहेर काढून ठेवायला सांगितलेल्या होत्या, कारण की सुट्टीचा दिवस होता. त्याच्यामुळे मग म्हटलं तिची जी स्कूलची बॅग आहे तर तीसुद्धा धुवून ठेवूयात. म्हणून मग तिला मी म्हटलं की सगळे बुक्स वगैरे तुझे साईडला काढून ठेव आणि त्यानंतर मग बॅग वगैरे जी आहे तर ती क्लिनिंगसाठी देता येईल. आता जोपर्यंत तिला पुस्तक वगैरे काढायला लावली तोपर्यंत मग मी माझी थोडीफार जी कामं आहेत कपड्यांच्या घड्या वगैरे घालणं म्हणा किंवा कपाटामध्ये थोडीशी आवरावर करायची होती तर मग ती कामं जी आहेत तर ती मी आवरून घेतली. आणि मग इथे तिच्या रिबिन्स वगैरे सुद्धा म्हटलं सगळे वॉश करून टाकावेत, हेअर बेल्ट किंवा रबर, कारण की काय होतं ना सध्या त्यांचे स्पोर्ट डे सुरू आहेत त्याच्यामुळे ना मुलांना ग्राउंडवरती घेऊन जातात आणि त्याच्यामुळे पूर्ण तिचे हेअर बेल्ट, रबर, रिबीन सगळं जे आहे ना ते अगदी मातीने असंच जे आहे ते भरलेलं असतं. आणि आता ते कितीही क्लिनिंग केलं ना तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलांना ग्राउंडवरती नेलं की पुन्हा सगळं आहे तसंच खराब होतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं आज टिफिन बॅग वगैरे सगळंच ते क्लीन करून घेऊयात, म्हणून सगळं आधी वरती काढून ठेवलं आणि सगळ्या बुक्स वगैरे ज्या आहेत तर त्या एकत्र ठेवल्या, जेणेकरून मग संध्याकाळी तिची बॅग वगैरे भरताना ती आपल्याला व्यवस्थित ठेवता येतील. आता तिची आंघोळ वगैरे झालेली होती आणि मग ती निघाली होती बाहेर जाण्यासाठी.
तर आता इथे तिच्या पप्पांचे थोडेसे इस्त्रीचे कपडे वगैरे जे आहेत तर ते नेऊन द्यायचे होते दुकानामध्ये आणि मग त्याच्यासाठी दोघे जणी निघालेल्या होत्या. आणि इथे ही सोबत आहेत ना एक पेन आणि वही जी आहे तर ती सुद्धा घेऊन निघालेली होती. तर तिचं असं म्हणणं होतं की मी किती शर्ट वगैरे दुकानामध्ये आम्ही देतोय तर ते मी नोट डाऊन करून आणते आणि म्हणून तिचं चाललेलं होतं की नाही मी वही आणि पेन सोबतच घेऊन जाणार आहे. पण मग नंतर मी तिला म्हटलं की नको नेऊ, जे काही असेल ते तू फक्त विचारून घरी ये म्हणून. आणि त्यानंतर मग दोघीजणी निघाल्या. आता म्हटलं तोपर्यंत आपली जी काही बाकीची कामं आहेत तर ती आवरून घेता येईल. तसे तर इस्त्रीवाले जे काका आहेत तर ते घरी येतात कपडे वगैरे नेण्यासाठी, पण 2-3 दिवस त्यांना काही टाईमच नव्हता. त्याच्यामुळे मग ते म्हटले की तुम्हीच आणून द्या म्हणून इथे त्या दोघीजणी गेल्या. आणि त्यानंतर मग म्हटलं आपली राहिलेली कामं आहेत तर ती आवरून घेऊयात. आणि आज थोडंसं लेटच झालेलं होतं मला सगळी कामं जी आहेत ती आवरून घ्यायला. पण ठीक आहे, एखादा दिवस असाही असतो की ज्या दिवशी आपल्याला असं वाटतं की निवांत सगळी कामं जी आहेत ती आवरावीत, कारण की रोजचीच धावपळ आपली सुरू असते, मुलांचं टिफिन वगैरे सुद्धा असतं आणि मग टिफिन वगैरे असले की आपल्याला त्या टायमिंगच्या आतमध्ये सगळी कामं जी आहेत तर ती आवरून घ्यावीच लागतात, त्याला काही पर्याय नसतो. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून आपण टिफिन रेडी केला की मग त्यासोबतच आपला बाकीचा स्वयंपाकसुद्धा आवरतो. आणि आज मी वर्कआउटसुद्धा थोडा वेळ जास्तच केलेलं होतं, कारण की आज सुट्टी होती जीविकाला, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज आपण 1 तास पूर्ण वर्कआउट जे आहे ते करूयात, कारण की तसं तर रोज मी अर्धा ते पाऊण तास करते, पण आज सुट्टी होती आणि आज जास्त काही कामाचा लोडसुद्धा नव्हता, म्हणून म्हटलं चला आज आपण जास्तच वर्कआउट जे आहे ते करूयात. तर मग आज मी 1 तास पूर्ण जे आहे ते वर्कआउट केलं आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे झाला आमचा. तर आता इथे माझी चाललेली होती क्लिनिंगची तयारी, तर किचन वगैरे जे आहे तर ते मी आवरून घेत होते आणि तोपर्यंत या दोघीसुद्धा आलेल्या होत्या. तर दुकानामध्ये तर या गेलेल्या होत्या, पण त्या काकांनी दुकान जे आहे तर ते बंद केलेलं होतं. तर मला असं वाटलं की ते कुठेतरी ऑर्डर वगैरे जी असेल त्यांची इस्त्रीच्या कपड्यांची तर ते देण्यासाठी गेलेले असतील किंवा मग घेण्यासाठी गेलेले असतील. त्यामुळे त्या दोघीसुद्धा 5च मिनिटात घरी आल्या. त्यानंतर मग आता इथे जीविकाच्या आजोबांसाठी मी भाकरी जी आहे ती बनवायला घेतलेली होती आणि त्याचीच तयारी इथे माझी चालू होती, कारण की आम्ही सगळे तर नाश्ता वेगळा करतो पण त्यांना मात्र भाकरी कंपल्सरी लागते. त्याच्यामुळे सकाळची भाकर जी आहे ती कंपल्सरी आमच्या घरामध्ये बनतेच, कारण की दुसऱ्या बाहेरचा जो नाश्ता असतो तो त्यांना जमत नाही किंवा त्यांना आवडतसुद्धा नाही. त्याच्यामुळे भाकरी जी आहे ती कंपल्सरी बनते. आता इडली सांबर वगैरे असेल तर मग ते आवडीने खातात, पण पोहे किंवा दुसरं काही असेल तर मग त्यांना नाही चालत. तर आता इथेच ना बाथरूममधले साबण वगैरे जे आहेत तर ते संपलेले होते, तर म्हटलं चला ते आपण काढून ठेवूयात. तर जे काही लिक्विडच्या बॉटल वगैरे असतील बाथरूम क्लिनिंग करण्यासाठी किंवा शॅम्पू वगैरे असतील तर ते जर संपले तर मग लगेचच मी ते सुद्धा बाजूला काढून घेते, जेणेकरून मग लक्षात राहिलं तर मग लगेचच ती गोष्ट जी आहे तर ती आपण करून घेतली तर मग लगेच दुसऱ्या दिवशी जास्त गोंधळ होत नाही. आणि आजचा पूर्ण दिवस आहे ना तर तो माझा असाच निवांत गेला, म्हणजे जास्त काही कामाचा लोड मी आज घेतलाच नाही. म्हणजे रोजचं कसं माझी साफसफाई असते किंवा थोडीशी क्लिनिंग असते किंवा डस्टिंग वगैरे असते. पण आज तसं मी काहीच केलेलं नव्हतं. आज सगळी कामं जी आहेत ना ती मी म्हटलं आज निवांतच करायची आणि एक्स्ट्राचं काम जे आहे ते काहीच काढायचं नाही. अगदी निवांत काम करायचं आणि थोडासा आरामसुद्धा करायचा असं मी ठरवलेलं होतं. त्याच्यामुळे मी आज काहीच केलेलं नव्हतं. आणि जीविकाला खायची होती मॅगी, म्हणून मग तिच्यासाठी इथे मी मॅगी बनवत होते. तर शक्यतो फारशी मॅगी मी बनवत नाही, पण मग एखादा दिवस सुट्टीचा असला की तिचं असं असतं की आज सुट्टीचा दिवस आहे, आज तरी मला मॅगी दे. कारण की इतर दिवशी जे मी तिला टिफिनमध्ये बनवते ना तर तेच मी तिला नाश्त्यामध्ये सुद्धा देत असते. पण आता कसं सुट्टी आहे त्याच्यामुळे मग मुलांचं कसं असतं, काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. रोज चपाती भाजी तर फ्रूट्स हे तर असतंच. मग म्हटलं चला तिच्यासाठी आपण मॅगी बनवूयात. आणि आज मी एक्स्ट्राचं काहीच काम काढलेलं नव्हतं. म्हणजे असं माझं असतं की ज्या दिवशी मला वाटेल की आज आपल्याला काहीच काम नाही करायचं, निवांत राहायचे, त्या दिवशी मी काही क्लिनिंग वगैरे करत नाही. इतर दिवशी माझी असतेच की थोडीफार किचनची असते, बेडरूमची असते किंवा मग कबर्ड वगैरे क्लीन करणं, हॉलची साफसफाई करणं, हे माझं काम जे आहे ना ते चालूच असतं. पण ज्या दिवशी मग मला वाटतं की आज आपल्याला काहीच काम नाही करायचे, आज काम करण्याचा मूडच नाही आहे, त्या दिवशी मात्र मग मी काहीच एक्स्ट्राचं काम जे आहे ते काढत नाही. जे की माझं नॉर्मलचं जे डेली रुटीन असतं, स्वयंपाक करणं किंवा घरं वगैरे झाडणं, तर तीच कामं मी करत असते. कारण की आता ही कामं तर काही आपल्याला चुकत नाहीत. म्हणजे कितीही काही म्हटलं की आज नाही करायचे काम तरी त्या दिवशी आपल्याला थोडीफार कामं जी आहेत ती आपल्याला करावीच लागतात. पण जी एक्स्ट्राची कामं असतात ना तर मग ती मी या दिवशी करत नाही, ज्या दिवशी मला असं वाटतं की आपण थोडंसं रिलॅक्स राहावं म्हणून. जी रोजची कामं असतात ती आवरून घेते आणि मग निवांत पूर्ण दिवस जो आहे तो जसं मला वाटेल तसं मी स्पेंड करत असते. म्हणजे मग थोडंसं मोबाईल वगैरे पाहणं किंवा टीव्हीला एखादी सिरियल वगैरे पाहणं, हे असं जे आहे ते माझं चालू असतं. जास्त काही मी कामाचा लोड वगैरे घेत नाही. जसं आपल्याला वाटेल, जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने सगळी कामं जी आहेत तर ती मी करत असते. आता कामं काही कधी संपणारी नसतात, पण माणसाने स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ जो आहे तो काढला पाहिजेत. जिथं आपल्याला वाटते की आज आपल्या शरीराला आरामाची गरज आहे त्या दिवशी आपण इतर कोणतीही कामं न करता थोडाफार आरामसुद्धा केला पाहिजेत. तर आता इथेच ना मग दुपारची वेळ झालेली होती, 4 ते 5चा टायमिंग होता आणि कपडे वगैरे सुद्धा सुकलेले होते. तर मग म्हटलं चला ते घेऊन येऊयात आणि त्यांच्या घड्या वगैरे जे आहे ते घालून ठेवावेत. कारण की कसं एकदा लक्षात राहिलं ना बाहेर आल्यानंतर ना की मग कपडे वगैरे आतमध्ये घेऊन गेलं ना की मग ते व्यवस्थित घड्या वगैरे घालून ठेवता येतात. नाहीतर मग एकदा घरातल्या कामांमध्ये मग संध्याकाळची वेळ झाली की आतल्या कामांना सुरुवात होते. म्हणजे चहा वगैरे ठेवणं म्हणा किंवा स्वयंपाकाच्या तयारीला लागणं, या गोष्टींमुळे मग काय होतं इकडं दुर्लक्ष होतं. देवासमोर दिवा वगैरे लावणं, घरं वगैरे झाडणं, ही कामं जी आहेत ती संध्याकाळ झाली की चालू होतात. आणि आमच्या इकडे आम्ही जेवण 7:30 ते 8च्या दरम्यानच करतो, त्याच्यामुळे स्वयंपाकसुद्धा माझा लवकरच होतो आणि जेवणंसुद्धा आमची लवकरच असतात. त्याच्यामुळे मग म्हटलं आलो आहेत बाहेर तर म्हटलं चला आता कपडे वगैरे आतमध्येच घेऊन जाऊयात. आणि आज दुपारी छान असा आम्ही सगळ्यांनीच आराम केलेला होता. कोणीच एक्स्ट्राचं काम जे आहे ते काहीच काढलेलं नव्हतं. जीविकाने सुद्धा आज छान असा आराम केला. त्यानंतर मग तिलासुद्धा रेडी केलं आणि त्यानंतर मग म्हटलं तिचं थोडंसं आवरून द्यावं, कारण की तिला इथनं असं रेडी व्हायचा खूपच जास्त कंटाळा येतो. म्हणजे वेणी वगैरे घालणं, पावडर वगैरे लावणं हे तिला अजिबातच आवडत नाही. तिचं असं असतं की एकदा मी खेळायला लागले ना तर मला आतमध्ये बोलवायचंच नाही, मला बाहेरच खेळून द्यायचं. पण मला असं वाटतं की तिने प्रॉपर असं रेडी व्हावं, छान असं आवरावं, छान दिसावं असं मला तिला वाटतं. पण तिला तसं नाही वाटत. तिला वाटतं की फक्त खेळायचं, आवरणं वगैरे याच्याकडे काहीच तिचं लक्ष नसतं. आणि मग थोडीशी तिच्यासोबत मस्ती वगैरे केली, जे की आमचं रोजचंच असतं. त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर आज मी बनवणार होते फ्लावर आणि शक्यतो आमच्या इथे ना फ्लावर कोणी खात नाही आणि त्याच्यामध्ये ना असं म्हणतात की छोट्याशा आळ्या वगैरे सुद्धा असतात, त्याच्यामुळे शक्यतो सगळेजण ते टाळतात. पण आज काहीच भाजीला नव्हतं, फक्त फ्लावरच होती. म्हणून मग आता माझ्याकडे सुद्धा पर्याय नव्हता आणि बाकीच्यांकडे सुद्धा नव्हता, कारण की आता कसं जे मी बनवते ते त्यांना खावंच लागतं आणि मला सुद्धा आता काही इलाज नव्हता, त्याच्यामुळे मला सुद्धा आज फ्लावरची भाजी खावीच लागणार होती. शक्यतो मी पावभाजी वगैरे बनवतानाच फ्लावर यूज करते, पण आज म्हटलं चला आता भाजीलाच काही नाही आहे तर म्हटलं फ्लावरची भाजी आपण बनवूयात. तर आधी सगळ्यात आधी मी व्यवस्थित असं चेक केलं की कुठे काही आळे वगैरे आहे का किंवा छोटे छोटे किडे वगैरे आहेत का. मला जर कुठं असं दिसत असेल तर मग मी म्हटलं आज बनवायचीच नाही. पण सगळं व्यवस्थित असं चेक केलेलं होतं, पण कुठेच खराब नव्हती फ्लावरची भाजी. मग म्हटलं चला व्यवस्थित असं चिरून वगैरे घेऊयात. आणि शक्यतो मला असं चाकूने वगैरे चिरायला तर काही इतकं फारसं जमत नाही, पण म्हटलं चला आपण ट्राय करूयात, कारण की जास्त स्पीडने मला जमत नाही. जी आपली विळी वगैरे असते ना तर त्यानेच मला भाजीला व्यवस्थित असं चिरता येतं. त्यानंतर मग फ्लावर जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ असा धुवून घेतला. आणि त्यानंतर मग आता कढईमध्ये तर मी पाणी जे आहे तर ते गरम करायला ठेवलेलं होतं. तर मग म्हटलं या पाण्यामध्ये फ्लावर जे आहे तर ते मी शिजण्यासाठी ठेवणार होते. आणि सोबतच त्यामध्ये मग इथे थोडीशी मी हरभऱ्याची जी डाळ असते तर तीसुद्धा यामध्ये मी टाकलेली होती. आणि आमच्या इकडे फ्लावरच्या भाजीमध्ये डाळ टाकून सगळ्यांनाच आवडते, तर त्याच्यामुळे मग मी त्याच पद्धतीने बनवली. आता संध्याकाळचा टायमिंग झालेला होता आणि ते जीविकाचं चाललेलं होमवर्क करणं, कारण की रोजच्या रोज होमवर्क येतो, त्याच्यामुळे मग तिला काही प्रॉब्लेम आला की मग तिचं असं असतं की मला तू समजून सांग थोडंसं, किंवा मोबाईलमध्ये तिला समजलं नाही की कोणता होमवर्क कशाचा आहे किंवा कशा पद्धतीने तो करायचा आहे, तर मग इथे तेच मी तिला समजावून सांगत होते. तर असा माझा पूर्ण दिवस गेला अगदी निवांत. तर चला भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.